नवलिहाळ येथे दत्तक घेतलेल्या विद्यार्थ्यांना बालदिनानिमित्त साहित्य वाटप. डॉक्टर विश्वनाथ धुमाळ यांचे स्तुत्य उपक्रम, 55 विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वितरण. नवलिहाळ, तालुका चिक्कोडी येथील सरकारी उच्च प्राथमिक कन्नड शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक डॉक्टर विश्वनाथ धुमाळ यांनी समाजातील गोरगरीब व हुशार अनाथ 55 विद्यार्थ्यांना शैक्षणिक दत्तक घेतले आहेत. या विद्यार्थ्यांना बालदिनाचे औचित्य साधून शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. यामुळे डॉक्टर विश्वनाथ धुमाळ यांचे सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत आहे. समाजात आज आई वडील नसणारे, वडील नसणारे अनाथ गोरगरीब विद्यार्थ्यांची संख्या जास्त आहे. असे विद्यार्थी आज शिक्षणापासून वंचित आहेत. अशा विद्यार्थ्यांना शोधून त्यांना शैक्षणिक मदत म्हणून सन 2021 पासून डॉक्टर विश्वनाथ धुमाळ हे विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वितरण करत असतात. प्रत्येक वर्षी या विद्यार्थ्यांच्या संख्येत वाढ होत असून पहिल्या वर्षी 10 विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप केले होते. ते आज चौथ्या वर्षी तब्बल 55 विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप केले आहेत. यामध्ये वह्या, पेन, शालेय बॅग व इतर साहित्यांचा समावेश आहे. प्रत्येक वर्षी आपल्या वाढदिनाचे औचित्य साधून सदर विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करत असतात. यावर्षी बालदिनाचे औचित्य साधून सर्व विद्यार्थ्यांना विविध मान्यवरांच्या उपस्थितीत शालेय साहित्य देऊन गौरवण्यात आले. यामुळे नवलिहाळ सरकारी उच्च प्राथमिक कन्नड शाळेतील विद्यार्थ्यांनी बालदिन आज वेगळ्या पद्धतीने साजरा केले. यावेळी विश्वनाथ धुमाळ म्हणाले, समाजात आज गोरगरीब, गरजू आणि हुशार विद्यार्थ्यांची जास्त संख्या आहे, पण वडील नसणारे, आई वडील नसणारे, अनाथ परिस्थिती नसणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या जास्त असल्याने त्याचा विचार करून आपण गेल्या 4 वर्षापासून अशा विद्यार्थ्यांचा शोध घेऊन त्यांना शालेय साहित्य वाटप करत आलो आहोत. यावर्षी नवलिहाळ येथील 25 विद्यार्थ्यांनी तर इतर शाळेतील 30 विद्यार्थी अशी एकूण 55 विद्यार्थ्यांना आपण शालेय साहित्य देत असल्याचे सांगितले. समाजाचे आपण काहीतरी देणे आहे, त्यासाठी आपण आपल्या जीवनात अशा विद्यार्थ्यांचा शोध घेऊन त्यांना शालेय साहित्य वाटप करून शैक्षणिक क्षेत्रात आणण्याचे कार्य करत असल्याचे सांगितले. यावेळी शाळा सुधारणा समितीचे अध्यक्ष संजय चन्नपट्टण यांनी मनोगत व्यक्त करून विश्वनाथ धुमाळ यांच्या कार्याचे कौतुक करून विद्यार्थ्यांनी या साहित्याचा योग्य उपयोग करून घ्यावा असे सांगितले. तर युनियन बँक नवलिहाळ शाखेचे मॅनेजर नरेश हलकर्णी यांनी या स्तुत्य उपक्रमाचे कौतुक करून युनियन बँकेच्या वतीने आपणही सरकारी उच्च प्राथमिक कन्नड शाळेतील विद्यार्थ्यांना मदत करू असे आश्वासन दिले. यानंतर बालदिनाचे औचित्य साधून शाळेतील विद्यार्थ्यांच्यात विविध स्पर्धा घेण्यात आल्या व विजेत्यांना बक्षीस देण्यात आले. यावेळी शाळा सुधारणा समितीचे अध्यक्ष संजय चन्नपट्टेन, उपाध्यक्ष संजय लट्टे, सदस्य सचिन कमते, शिक्षक MY Melinmani, TS Tigadi, GD Tigadi, TS Mirji, JS Patil, RS Priyanka, AA Upadhye, Nadiulla A, SV Chougule, Satish Walikar, Ramesh Kamble आदींसह शाळा सुधारणा समितीचे पदाधिकारी, शिक्षक वृंद, विद्यार्थी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ಸರ್ಕಾರಿ ಹಿರಿಯ ಪ್ರಾಥಮಿಕ ಕನ್ನಡ ಶಾಲೆ ನವಲ್ಯಾಳದಲ್ಲಿ ಮಕ್ಕಳ ದಿನಾಚರಣೆಯ ನಿಮಿತ್ತವಾಗಿ ಇವತ್ತು ಹಮ್ಮಿಕೊಂಡಂಥ ಸುಮಾರು ನಾನು 55 ಮಕ್ಕಳನ್ನು ಇಲ್ಲಿವರೆಗೆ ದತ್ತು ತೆಗೆದುಕೊಂಡಿದ್ದೇನೆ. ನಮ್ಮ ಶಾಲೆಯಲ್ಲಿರುವ ಒಂದು 25 ಮಕ್ಕಳು ಕೂಡ ಈ ಒಂದು ಸರ್ಕಾರಿ ಹಿರಿಯ ಪ್ರಾಥಮಿಕ ಕನ್ನಡ ಶಾಲೆ ನವಲ್ಯಾಳದಲ್ಲಿ ಮಕ್ಕಳ ದಿನಾಚರಣೆಯ ನಿಮಿತ್ತವಾಗಿ ಇವತ್ತು ಹಮ್ಮಿಕೊಂಡಂಥ ಸುಮಾರು ನಾನು 55 ಮಕ್ಕಳನ್ನ ಇಲ್ಲಿವರೆಗೆ ದತ್ತು ತೆಗೆದುಕೊಂಡಿದ್ದೇನೆ.
चेतन सनदी यांनी सूत्रसंचालन करून आभार मानले.
ನಮ್ಮ ಶಾಲೆಯಲ್ಲಿರುವ ಒಂದು 25 ಮಕ್ಕಳು ಕೂಡ ಈ ಒಂದು ಯೋಜನೆಯಲ್ಲಿದ್ದಾರೆ. ಅವರಿಗೆ ಪ್ರತಿ ವರ್ಷದಂತೆ ಈ ವರ್ಷವೂ ಕೂಡ ಸ್ಕೂಲ್ ಬ್ಯಾಗು ಮತ್ತು ನೋಟ್ಬುಕ್ಕು, ಅಂದರೆ ಕಲಿಕಾ ಸಾಮಗ್ರಿಗಳ ಜೊತೆ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಹೋದ ಸಲ ಮಾನ್ಯ ಕ್ಷೇತ್ರ ಶಿಕ್ಷಣಾಧಿಕಾರಿಗಳು ಕೂಡ ಬಂದು ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಿದ್ದರು. ಇದು ಬಡ ಮಕ್ಕಳಿಗಾಗಿ, ತಂದೆ ತಾಯಿ ಇಲ್ಲದ ಮಕ್ಕಳಿಗಾಗಿ, ಶಾಲೆಯಿಂದ ಹೊರ ಉಳಿದ ಮಕ್ಕಳಿಗಾಗಿ ಒಂದು ಅನುಕೂಲ ಆಗಲಿ, ಅತ್ಯಂತ ಬಡ ಇರುವಂಥ ಮಕ್ಕಳಿಗಾಗಿ, ಶಾಲೆಯಿಂದ ಬಿಟ್ಟ ಅಂತ ಹೋದಂಥ ಮಕ್ಕಳನ್ನು ಕೂಡ ನಾವು ಶಾಲೆಗೆ ಪುನಃ ಸೇರಿಸಿ ಸಾಕಷ್ಟು ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳನ್ನು ಇಲ್ಲಿವರೆಗೆ ನಾವು ಮಕ್ಕಳನ್ನು ಸೇರಿಸಿದ್ದೀವಿ. ನಮ್ಮಲ್ಲೇ SDM sir ಆಗಲಿ, ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿಯವರಾಗಲಿ ಹಾಗೂ ಊರಿನೆಲ್ಲ ಗಣ್ಯಮಾನ್ಯರಾಗಲಿ ಸಾಕಷ್ಟು ನನಗೆ ಸಹಾಯ ಸಹಕಾರ ನೀಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅವರ ಒಂದು ಸಹಕಾರದಿಂದ ಇಷ್ಟೊಂದು ನಾವು ದತ್ತಕ್ಕೆ ತೆಗೆದುಕೊಂಡು ಒಂದು ಕಾರ್ಯ ಮಾಡೋಕ್ಕೆ ಅನುಕೂಲ ಆಗಿದೆ. ಎಲ್ಲರಿಗೂ ಧನ್ಯವಾದಗಳು.
ಮಕ್ಕಳ ದಿನಾಚರಣೆ ಶುಭಾಶಯ ಎಲ್ಲ ಮುದ್ದು ಮಕ್ಕಳಿಗೆ. ಧುಮಾಳ ಸರ್ ಬುಕ್ಕು ಬ್ಯಾಗ್ ಕೊಡ್ತಿದ್ದೆಲ್ಲ ಅವ್ರಿಗೂ ಧನ್ಯವಾದಗಳು ನಮ್ಮ ವತಿಯಿಂದ, SDMC ವತಿಯಿಂದ. Okay sir.
ಇವತ್ತು 14 ನವೆಂಬರ್ ಮಕ್ಕಳ ದಿನಾಚರಣೆಯ ಅಂಗವಾಗಿ ಇಲ್ಲಿ ಸರ್ಕಾರಿ ಹಿರಿಯ ಪ್ರಾಥಮಿಕ ಶಾಲೆಯಲ್ಲಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿದ್ದರು. ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ನಮಗೆ ಪ್ರಮುಖ ಅತಿಥಿಯಾಗಿ ಬರಮಾಡಿಕೊಂಡಿದ್ದರು. ಅದಕ್ಕೆ ತುಂಬ ಧನ್ಯವಾದಗಳು. ಹಾಗೂ ಒಳ್ಳೆಯ ಕೆಲಸ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. SDMC ಅವರು ಆಗಲಿ, ಅದಾದ ಸ್ಕೂಲ್ ಆಗಲಿ, ಸ್ಕೂಲ್ ಮುಖ್ಯೋಪಾಧ್ಯಾಯರಾಗಲಿ ಅಥವಾ ಟೀಚರ್ ಆಗಲಿ, ಎಲ್ಲ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಬುಕ್ಸು ಅದು ಇದು ಕೊಟ್ಟು ಒಳ್ಳೆಯ ಕೆಲಸ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ನಮ್ಮದು ಬ್ಯಾಂಕ್ದಿಂದ ಕಡೆಯಿಂದ ನಾವು ಇವರಿಗೆ ದೇಣಿಗೆ ಆಗಲಿ ಅಥವಾ ಇನ್ನಿತರ ಯಾವುದಾದ್ರೂ ಸ್ಕೀಮ್ನಲ್ಲಿ ಹಾಕಿ ಮಾಡಿಕೊಡುತ್ತೇವೆ.
Okay, thank you.
ಹಾ.
ಮೇಡಮ್ಗಳು ಬೇಡ ಅಂತಾರೆ.
ಯಾವ ಮೇಡಮ್? ಏ, ಬಾರ್ಸೋ ನೀನು, ಬಾರ್ಸೋ.
ಮದುವೆ.